तुम्हा सर्वांचे आपल्या ह्या Jeewan Sadhana यूट्यूब चॅनेलमध्ये मी स्वागत करतो. तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी मला प्रश्न विचारला होता की त्यांना घरात खूप अडचणी आहेत, आर्थिक प्रश्न सोडवायचे आहेत, तर मग पैशाची अडचण किंवा विरोधकांचा त्रास सोडवण्यासाठी किंवा घरात काहीही चांगलं चाललेलं नाही तर अशा वेळेला त्यांना चेडा आणायचा आहे. तर तुम्हा सर्वांच्या प्रश्नाचं उत्तर ह्या व्हिडिओमध्ये आज मी देतो. तुम्हा सर्वांचे आपल्या ह्या Jeewan Sadhana यूट्यूब चॅनेलमध्ये मी स्वागत करतो. गादीचा चेडा आणण्यापूर्वी एक गोष्ट लक्षात घ्या की चेडा म्हणजे नेमकं काय आहे आणि चेड्याला कसं आणायचं असतं आणि कोणत्या व्यक्ती त्या चेड्याला आणू शकतात. तुम्हा सर्वांना ह्या प्रश्नांची उत्तरं आज ह्या व्हिडिओमध्ये मी देतो. बघायला गेलात तर फार पूर्वीपासून म्हणजे खूप वर्षांपासून कोणत्याही कामासाठी, मग ते चांगलं काम असू दे किंवा वाईट काम असू दे किंवा ते सकारात्मक काम असू दे, नकारात्मक काम असू दे, कोणाचा जीव घेणं असू दे, म्हणजे करणी करून जीव घेणं असू दे, या शक्तींचा वापर सर्रासपणे लोक करतात आणि चेड्यांच्या बाबतीत सुद्धा हीच गोष्ट लागू पडते. कारण समाजामध्ये जशी ईर्ष्या वाढत गेली, जशी जळकी प्रवृत्ती वाढत गेली, त्याचप्रमाणे मग एखाद्या व्यक्तीचं जर चांगलं झालेलं आपल्याला बघवत नसेल तर मग अशा व्यक्तीला मागे खेचण्यासाठी किंवा त्याची चालू असलेली प्रगती रोखण्यासाठी त्याच्या वाटेत अडथळं कसं निर्माण करायचं, तर मग त्याच्यासाठी वेगवेगळ्या गोष्टी करण्यास त्या विरोधकांनी सुरुवात केली. आता ह्या बऱ्याच गोष्टी आहेत आणि तुम्ही सगळीजणं ह्या त्रासातून जात आहात, त्यामुळे इथं काही वेगळं एक्सप्लेन करण्याची आवश्यकता नाही. तर मग त्यांच्या वाटेत अडथळा निर्माण करण्यासाठी ज्या वेळेला ह्या गोष्टी करण्यास सुरुवात झाली, मग ती गोष्ट करत असताना वेगवेगळ्या प्रकारचं प्रयत्न देखील त्यांच्याकडून केलं जात होते. म्हणजे तीन रस्त्यावर काही वस्तू ठेवणं किंवा त्यांच्या घराजवळ काही पुरणं किंवा त्यांच्या घरावर काही टाकणं, जारण मंत्र, मारण मंत्र हे सगळं करणं. तर मग हे सगळं करून देखील जर एखाद्या व्यक्तीची प्रगती सुरूच राहिली, काहीही अडथळा जरी आपण त्याच्या मार्गात टाकला तरी देखील त्या अडथळ्याला पार करून एखाद्या व्यक्तीची प्रगती न थांबता सुरूच राहिली, तर मग त्याच्यावर तांत्रिक क्रिया करणे किंवा तांत्रिक बंधनं टाकणे, असं वेगवेगळे प्रयोग करून त्या व्यक्तीला कसं बसं जेरीस आणायचं यासाठी हे सगळे मार्ग अवलंबले जातात. आता याच कार्यक्रमाचा एक भाग म्हणजे एखाद्यावर चेडा सोडणे किंवा एखाद्यावर चेडा मागं लावणे.
आता चेडा जर एखाद्यावर सोडला किंवा चेडा जर एखाद्याच्या मागं लावला तर त्या माणसावर काही लक्षणं दिसून येतात. म्हणजे त्या व्यक्तीचं मानसिक संतुलन बिघडतं, त्या व्यक्तीची शारीरिक हालचाल कमी होते, तो आजारी पडतो, तो विविध काहीही कारण नसताना विविध विषयांवर बडबड करतो. अचानक एखाद्या वेळी बाहेरच्या किंवा घरातल्या लोकांवर तो अंगावर धावून जातो, हल्ला करतो. सतत आत्महत्येचे विचार त्या माणसाच्या मनात येऊ शकतात किंवा तो आत्महत्येचा प्रयत्न देखील करू शकतो किंवा त्याला व्यसन लागतं, तो स्वतःला इजा पोचवून घेतो, स्वतःचं नुकसान होईल, घरातल्या लोकांचं नुकसान होईल असं वागतो. ही वेगवेगळ्या प्रकारची लक्षणं या चेड्यांच्या कार्यक्रमानुसार दिसून येतात. जसा चेडा व्यक्तीवर सोडतात तसा तो घरावर, शेतावर किंवा दुकानावर सुद्धा सोडता येतो. मग अशा प्रकरणांमध्ये लक्षणं वेगवेगळी असतात. आता जर अशी प्रकरणं असली तर मग वेगवेगळे विचित्र आवाज येणे, ज्या गोष्टी शक्यच नाहीत अशा गोष्टी तिथं घडायला लागतात किंवा आपल्या पाठीमागं कोणतरी वेगळीच शक्ती आहे हे जाणवतं आपल्याला. आणि जे तंत्रविद्या करणारे चेडा ज्या कामासाठी पाठवतात तो चेडा हे त्याचं काम सतत करतच राहतो. मग समोरचा माणूस संपूर्णपणे त्रासातून मेला तरी चालेल, त्यांचा त्यांच्यावर काही घेणं देणं नसतं. आता ज्या व्यक्तींवर असा प्रयोग झालेला आहे त्या व्यक्तींना एक मात्र इथं पर्याय असतो की ज्या मांत्रिकाकडं तो चेडा सोडलाय त्याच्याकडे जाऊन त्याला विनंती करून त्याच्यातर्फेच तो चेडा मागं काढून घ्यायचा असतो, म्हणजे त्याच्याकडं सुटका करायची असते. नाहीतर इतर दुसऱ्या कुठल्या देवऋषाकडं जर तुम्ही काढायचं म्हटलं तर त्याचा काही एक परिणाम होत नाही. आता काही लोकांना वाटतं की चेडा म्हणजेच बायंगी आहे, तर असं नाही. चेडा वेगळा आहे, बायंगी वेगळी असते. आणि बायंगी नेमकं काय आहे हे मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. आता चेडा जरी तो एखाद्या तत्वाच्या रूपातून पाठवला किंवा एखाद्या वस्तूच्या रूपातून जरी पाठवला तरी त्याच्यातून सुटका करून घेता येते. पण ती सुटका ज्या व्यक्तीनं तो चेडा पाठवलाय तोच व्यक्ती करू शकतो. आता जर घरातल्या भरभराटीसाठी, पैशांची आवक वाढण्यासाठी जर तुमच्या आजोबांनी किंवा पणजोबांनी चेडा घरात आणला असेल आणि त्याची भागणूक जर तुम्ही देत नसाल, त्याचं मानपान जर देत नसाल, तर अशा वेळेला तो मांत्रिकसुद्धा जर पंचतत्वात विलीन झाला असेल तर अशा वेळेला त्या चेड्याची सुटका कधीही करता येत नाही, तो संपूर्ण घराचा नाश करू शकतो. आता गादीचा चेडा किंवा मूळ गादीचा चेडा कसा घ्यायचा ते तुम्हाला सांगतो. बघा, गादीचा चेडा घेत असताना तुमच्या मूळ गादीला धरून तो चेडा आहे की नाही हे तुम्ही व्यवस्थित पाचकटून पाहायचं आहे आणि मगच ह्या चेड्याच्या विषयात तुम्ही हात घालायचा. मूळ गादीचा चेडा जर तुम्ही घरी आणत असाल तर तो चेडा घरी आणताना तुमची ग्रामदेवता किंवा तुमची कुळदेवता त्या गोष्टीला राजी आहे का हे पहिलं तुम्ही पहा. आणि हे तपासून पाहण्यासाठी त्या प्रश्नाचा कौल तुम्ही घ्यायचा आहे आणि नव्वद दिवसांचा कौल घेऊनच, गुणांचा कौल घेऊन मग ज्या देवऋषाकडं तुम्हाला हा चेडा घ्यायचा आहे त्या देवऋषाची पूर्णपणे सगळी खातरजमा करूनच तुम्ही तो चेडा घ्यायचा. आता लक्षात ठेवा की ही शक्ती खूप मोठी आहे आणि ही कोणाच्याही शब्दात राहत नाहीत. ज्या कामासाठी ह्यांना सिद्ध करून सोडलं जातं किंवा ह्यांना एक मार्ग वाटचाल करायला दिली जाते त्या ठिकाणी ते वाटचाल करतच राहतात. मग समोरच्याचं नुकसान हो, त्याचं वाटोळं हो किंवा त्याचा फायदा हो, त्याचं या शक्तींना काही घेणं नसतं, कारण ही शक्ती खूप मोठी आहे. आणि एक गोष्ट इथं तुम्ही तुमच्या डोक्यामध्ये ठेवा की आपण त्या चेड्याचं मालक नाही, तर आपण एका देवऋषाखंड किंवा एका तांत्रिकाखंड ते चेड तुम्ही एका मुदतीवर तुमच्याकडं घेऊन येणार आहात. त्यामुळं हे लक्षात ठेवूनच पुढं वाटचाल करायची असते. आता हे सगळं आणताना ह्यासाठी कुठल्याही मंत्राची तंत्राची गरज नाही, तर हे सर्वस्वी तुमच्या तुमचं जे झाड आहे म्हणजे ज्याच्या अंगात वारं येतं किंवा जो मांत्रिक असेल तांत्रिक असेल ज्याच्याकडनं तुम्ही ही वस्तू घेताय हे त्याच्या हातात आहे. त्यामुळं जर काही विधी करायचा आहे, काही मंत्र म्हणायचं आहे तर सगळं ते करणार, तुमच्या हातात इथं काही नसतं. आता चेडा किती दिवसांच्या मुदतीवर तुम्ही आणत आहात त्यानुसारच त्यांना प्रत्येक पौर्णिमेला, अमावस्येला किंवा वर्षाला मान द्यायचा. चेडा घरात आणल्यानंतर कुठल्याही प्रकारचं वाईट कृत्य तुम्ही करता कामा नये किंवा कोणाचं नुकसान होईल, तुमच्यामुळे एखादी व्यक्ती मरून, तुमच्यामुळे जर एखाद्या व्यक्तीचा जीव जात असेल, जर काही वाईट घटना तुमच्याकडून घडणार असेल तर अशा वेळेला तुम्ही चेड्याचा वापर करू नका.
कारण इथं तुमचंच नुकसान होईल. वेळोवेळी मूळ गावी जाऊन तुम्ही ह्या चेड्याच्या बद्दल गुण घ्या आणि गुण वाढवा आणि चेड्याची मुदत ज्या वेळेला संपेल त्यावेळेला त्याच्या हातून तो आपण आणला आहे आणि त्यांच्याच हातून त्याला मोकळं बंधनकारक केलंय, ही गोष्ट मात्र त्या दिवशी ध्यानात असून ठेवावी. तेव्हा ह्या संदर्भात आपल्या मूळ गादीला जाऊन या कार्यास सुरुवात करा. हा व्हिडिओ जर तुम्हाला महत्त्वाचा वाटला असेल तर एक लाईक आणि एक शेअर अवश्य करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, ज्याच्यामुळे तुम्हाला अशा प्रकारचे मार्गदर्शन वेळोवेळी मिळेल. आता आज्ञा असावी. इति श्री गुरु दत्तात्रेय प्रणमस्तु. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.